गृहराज्यमंत्री म्हणून पोलीस प्रशासनाला आपण आजच सूचना दिलेल्या आहेत. जे काही ॲक्शन घेतले जाते त्याच्या लेखी स्वरूपामध्ये माझ्याकडे अहवाल हा पुढच्या सात दिवसांमध्ये देण्याच्या सूचना माझ्याकडे आज दिल्या जातील.
साहेब, ज्या पद्धतीने असं म्हटलं जातं की पोलीस आहेत जे आहेत, पोलीस पोलीस अधिकारी आपलं काम करत असतात ड्रग्ज बाबत, पण त्यांच्याकडे काय पॉवर नाही असं म्हटलं जातं आणि ते ड्रग्ज जे घेतात ते घाबरत नाही पोलिसांना, अशी परिस्थिती आणि बिनधास्तपणे रस्त्यावर सुद्धा लोकांना लुटायला लागले.
पोलीस अधिकाऱ्यांकडे सगळे अधिकार आहेत. पोलीस अधिकाऱ्यांपेक्षा जास्त पॉवरफुल मला वाटतं दुसरं कोणीही प्रशासनामध्ये दुसरं नाही. आणि गुंड प्रवृत्ती ही अजिबात सहन केली जाणार नाही. विशेषतः आज मुंबई शहरामध्ये ड्रग्सचा प्रश्न हा नक्कीच महत्त्वाचा आहेच. बांगलादेश आणि रोहिंग्याचा देखील प्रश्न जो मुंबईमध्ये आज आढळतो आहे त्या बाबतीत देखील स्ट्रिक्ट ॲक्शन घेण्याच्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत.
महिलांसाठी आम्ही देतो, महिलांसाठी पालकमंत्र्यांच्या समोर काढला, उभा नाव घेऊनच काढला, काही
तर प्रकल्प खूप वाढलेले आहे आणि इलिगल पार्किंग हा तिसरा विषय आहे. तसेच रेल्वे रोड, शांती विहार रोड.
म्हणजे ॲक्शन घ्या.
तिकडून घ्या ना, तिकडून पण घ्या.
आपल्यासोबत गृहराज्यमंत्री श्री YOGESH KADAM साहेब आहेत. ज्या पद्धतीने आज विषय आपण घेत आहात फार महत्वाचे आहे.
आज आज माननीय खासदार रवींद्र वायकर साहेबांच्या मागणीनुसार त्यांच्या मतदारसंघामधील गृह विभागाशी संबंधित असलेल्या विषयांसंदर्भात आज आढावा बैठक आयोजित केली गेली होती. एकंदरीत पोलीस हाऊसिंगचा विषय असेल किंवा ट्रॅफिकचा विषय असेल किंवा वाढत्या गुन्हेगारीचा विषय असेल, या सगळ्या विषयांना वाचा फोडण्याचं काम आज सन्माननीय वायकर साहेबांनी केलंय. गृह विभागाकडनं कडक सूचना पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. ज्या काही तक्रारी ह्या वारंवार दिसण्यात येत आहेत त्यांच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घेणं, विशेषतः ड्रग्सच्या बाबतीमध्ये जो वायकर साहेबांनी पुढाकार घेतलाय तो वाखाणण्याजोगा आहे. त्यांनी काही दिवसांपूर्वी इथे एक कॅम्पेन देखील रन केले होते स्थानिक डीसीपींना, स्थानिक प्रशासनाला सोबत घेऊन. मला वाटतं अशा पद्धतीच्या अशा पद्धतीचे कॅम्पेन्स पूर्ण मुंबई शहरामध्ये होणं अपेक्षित आहे. एकंदरीत आजच्या आढावा बैठकीच्या नंतर सन्माननीय वायकर साहेबांच्या माध्यमातून जे काही प्रश्न मांडले गेलेले आहेत त्या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम केलं जाईल. गृहराज्यमंत्री म्हणून पोलीस प्रशासनाला आपण आजच सूचना दिलेल्या आहेत.
जे काही ॲक्शन घेतले जातील त्याच्या लेखी स्वरूपामध्ये माझ्याकडे अहवाल हा पुढच्या सात दिवसांमध्ये देण्याच्या सूचना माझ्याकडे आज दिल्या जातील.
साहेब, ज्या पद्धतीने असं म्हटलं जातं की पोलीस आहेत जे आहेत पोलीस पोलीस अधिकारी आपलं काम करत असतात ड्रग्स बाबत, पण त्यांच्याकडे काय पॉवर नाही असं म्हटलं जातं आणि ते ड्रग्स जे घेतात ते घाबरत नाही पोलिसांना, अशी परिस्थिती आणि बिनधास्तपणे रस्त्यावर सुद्धा लोकांना लुटायला लागले.
पोलीस अधिकाऱ्यांकडे सगळे अधिकार आहेत. पोलीस अधिकाऱ्यांपेक्षा जास्त पॉवरफुल मला वाटतं दुसरं कोणीही प्रशासनामध्ये दुसरं नाही आणि गुंड प्रवृत्ती ही अजिबात सहन केली जाणार नाही. विशेषतः आज मुंबई शहरामध्ये ड्रग्सचा प्रश्न हा नक्कीच महत्त्वाचा आहेच. बांगलादेश आणि रोहिंग्याचा देखील प्रश्न जो मुंबईमध्ये आज आढळतो आहे त्या बाबतीत देखील स्ट्रिक्ट ॲक्शन घेण्याच्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत.
मोठ्या प्रमाणात पोलिसांबद्दल नाराजगी पाहायला मिळाली या कार्यक्रमामध्ये, काय सांगाल?
नाही बघा, शेवटी गुन्हेगारी प्रवृत्ती रोखण्याचं काम हे पोलीस प्रशासनाचं आहे आणि त्या बाबतीमध्ये जर का कुठेही जर का दिरंगाई होत असेल तर ती दिरंगाई मी देखील सहन करणार नाही, अशा पद्धतीच्या सूचना मी पोलीस प्रशासनाला दिलेल्या आहेत. ह्यापुढे ह्या तक्रारी येऊ नयेत ह्यासाठी पोलिसांनी सतर्कतेने काम करावं असं सूचना मी केली.
सन्मान्य खासदार रवींद्र वायकर साहेब आहेत. वायकर साहेब, काय सांगाल, ज्या पद्धतीने आपण नेहमी दिवस रात्र लोकांसाठी उपस्थित असतात त्याच पद्धतीने आज गृहराज्यमंत्री श्री योगेश कदमजी यांनी आज मिटिंग घेतली, बैठक घेतली, त्यात तुम्ही हजर होतात, अनेक प्रश्नांना विषय घेतले, महानगरपालिकेचे असो किंवा पोलीस खात्याचे असो.
प्रामुख्याने मी माननीय गृहमंत्री यांना लेटर दिलं होतं की सध्या जे समाजामध्ये काही गोष्टी चाललेल्या आहेत त्या अनुषंगाने एक बैठक लावावी आणि त्या पद्धतीने त्यांनी आजची बैठक लावली होती. त्या बैठकीला सन्माननीय ॲडिशनल कमिशनरपासून सर्व जी D M D C P वगैरे सर्व आले होते आणि त्यामध्ये प्रामुख्याने ड्रगवरती जो विषय आहे त्याच्यावरती झाला, ट्रॅफिकच्या बाबतीमधला जो विषय आहे त्याच्यावरती झाला, त्यानंतर नाक्या नाक्यावरती अशी टोळकी टोळ्या दारू पिणं याच्यावरती विषय झाला, त्यानंतर जे जे बार आहेत आणि न्यूसन्स मेकर होतात सोसायट्यांना त्याच्यावरती हा विषय झाला. आणि या विषयाच्या अनुषंगाने समाजामध्ये शांतता आणि आनंद कसा नांदेल हा हे मला पाहायचा आहे आणि म्हणून ही बैठक आज गृहमंत्र्यांच्या माध्यमातून लागली, पॉझिटिव्ह झाली. त्यांनी घेतलं की जे आता मिनिट्समध्ये नागरिक देखील आले होते, पदाधिकारी आले होते, या सर्वांनी जे जे विषय मांडले त्याचे मिनिट्स होतील आणि त्या मिनिट्सप्रमाणे आयुक्त, मुंबईचे पोलीस आयुक्त यांच्या माध्यमातून ती सर्व कारवाई केली जाईल.
आज हा विशाल हॉलमध्ये फार महत्त्वाची बैठक झाली, त्या ठिकाणी खासदार श्री रवींद्र वायकर साहेब, त्याचसोबत आपल्या राज्याचे गृहराज्यमंत्री श्री योगेश कदमजी उपस्थित होते आणि त्याच बाबत आज बोलण्यासाठी आपल्यासोबत माजी नगरसेवक सुभाष कांता सावंतजी आहेत आणि त्यांचे बंधू नरेश सावंतजी आहेत. सुभाष सावंत साहेब, काय सांगाल, ज्या पद्धतीने विषय महत्त्वाचा होता आणि कायदा सुव्यवस्था तसंच महानगरपालिका आणि या ठिकाणी सन्मान्य गृहराज्यमंत्री योगेश कदमजी उपस्थित होते, कशी मीटिंग झाली साहेब?
अत्यंत पोलीस डिपार्टमेंट माननीय YOGESH KADAM साहेब आणि माननीय डॅशिंग खासदार आमचे रवींद्र वायकर साहेब, आज खूप दिवसाने समाधान वाटलं आणि वायकर साहेबांमधला जो ज्वाला आहे तो आज या ठिकाणी बघायला मिळाला. दुसरं, YOGESH KADAM साहेब जे निर्णय घेत होते त्याच्यावरती खरं रामदास साहेब कदमची आम्हाला आठवण झाली. याच्यानंतर आज नंतर या अंधेरी ते मालाडपर्यंत जो विभाग आहे या विभागाची कायापालट होण्याला सुरुवात झाली आहे, जेणेकरून अनधिकृत पार्किंग, गर्दुल्ले आणि ज्या काही हॉकरच्या संदर्भात चर्चा झाली या सगळ्यांसाठी आणि रस्त्यावरील गॅरेज हे सगळे बंद करा असा एक डॅशिंग आदेश वायकर साहेब आणि YOGESH KADAM साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे आमच्या सर्व शिंदे साहेबांच्या आदेशानुसार, शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निम निमित्त एक जबरदस्त असा निर्णय झालेला आहे. आम्ही त्याचं स्वागत करतो आणि नियमित जाऊन त्या ठिकाणी त्याचा फॉलोअप करणार. पोलिसांना, बी एम सीला माझी विनंती आहे की आतापर्यंत झालं ठीक आहे, पण आज नंतर बाळासाहेबांच्या वाढदिवसानंतर हे मुंबईकरांना फिरण्यासाठी आणि एक चांगलं वातावरण तयार करण्याचं काम पोलिसांनी आणि हॉकर्सनी करावं हीच अपेक्षा.
ज्या पद्धतीने अंमली पदार्थाविषयी फार महत्त्वाचा होता आणि अंमली पदार्थाबाबत पोलिसांचा असा प्रश्न आहे की त्याने पोलीस कारवाई करतात पण त्याच्यानंतर मग एवढं काही त्यांना फरक पडत नाही, अशा गोष्टी घडलेल्या आहेत.
पोलीस पोलिसांची पण YOGESH KADAM साहेबांना आम्ही विनंती करणार आहे, प्रत्येक पोलीस स्टेशनला जो मॅन पॉवर पाहिजे तो मॅन पॉवर फार महत्त्वाचा आहे. मॅन पॉवर आता दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत चालली आहे आणि पोलिसांची लोकसंख्या तेवढीच आहे, पण तरी पण जर नागरिकांनी पोलिसांना आपण सहकार्य केलं तर निश्चितपणे हा प्रश्न नुसता YOGESH KADAM साहेब किंवा वायकर साहेब हे बोलतीलच, पण पोलिसांनी आणि महानगरपालिकेच्या लोकांनी जर योग्य वेळी सगळे निर्णय घेतले तर पोलिसांना पण वाहवा मिळेल आणि महानगरपालिकेला पण वाहवा मिळेल आणि नागरिक एकदम चांगल्या रीतीने वातावरणामध्ये राहतील. हे गर्दुले असे, दारुडे असो, या सगळ्यांचा नायनाट करायचा असेल तर ही नुसती मिटिंग नाही, हे जन चळवळ चालू झाली पाहिजे. आणि ज्या दिवशी ही चळवळ आजपासून सुरू झाली आहे, मला वाटतं याच्यातून काही ना काही चांगला निर्णय होईल.
Thank you.